नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे मेहकर. आवक आहे आठशे सत्तर क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे, कमीत कमी दर आहे चार हजार दोनशे, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक आहे अठरा हजार दोनशे सत्तेचाळीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे पंचवीस, कमीत कमी दर आहे तीन हजार नऊशे एक, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आहे नऊ हजार चारशे चोवीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे पाच हजार तीनशे, कमीत कमी दर आहे तीन हजार पाचशे, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आहे चार हजार पाचशे एक क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे पन्नास, कमीत कमी दर आहे चार हजार, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे तीस. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आहे एक हजार आठशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार, कमीत कमी दर आहे चार हजार शंभर, तर सर्वसाधारण दर आहे पाच हजार पाचशे. पुढील बाजार समिती आहे वर्धा. आवक आहे दोनशे एकोणचाळीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे पाच, कमीत कमी दर आहे तीन हजार सातशे नव्वद, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे बाभुळगाव. आवक आहे एक हजार तीनशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे पंच्याण्णव, कमीत कमी दर आहे तीन हजार दोनशे एक, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार एक.
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.